Welcome back to my channel. Good morning. तर इथं बघू शकताय, सकाळी सकाळी स्वयंपाकाची माझी घाई सुरूच आहे. माझी म्हणजे अजून रोहिणी आलेली नाही आहे, ती तयार व्हायला लागली, म्हणजे आत्ताच आंघोळ वगैरे झाले, थोडंसं दोघींनाही उठायला लेट झालं होतं. तर मग माझ्या अगोदर झाल्यामुळं मी इथं आवरायला लागले होते ती येईपर्यंत. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे, तो म्हणजे आज रोहिणीचा आहे बर्थडे. तर आज खूप सारी तयारी आम्हाला करायची आहे, केक बनवण्यापासून सगळी. त्याच्यामुळे आज नाही का दिवसभर असा फुल बिझी राहणार आहे. आणि आपलं व्लॉग कुठेही स्किप करू नका, तुम्हाला सगळं पाहायला भेटेलच. आणि इथं बघा आता लागले तयारीला, आता आले रोहिणी, एक मिनटं.
शिजायला टाकले तर भाजी टाकायला ना. मला कंठी हात भरला. आता मी असं इमॅजिन केलं तू येशील, मी परत तुला विश करत, <laughs> मी कॅमेरा लावून ठेवला.
आत्यानं सकाळी सकाळी माझ्या डोळ्यात पाणी आले. आत्या म्हणजे माझं आयुष्य लागू तुला.
देवपूजेला लागली आल्या आल्या. रोहिणी माहेरला जाऊन माघारी आली, पण मला माहेरला गेलेला सुद्धा ब्लॉग टाकायचा झाला नाही. आता आली माघारी 5-6 दिवस. व्हिडिओ तर एक दिवसात चालू आहे. तर बर्थडे विश. साखरेसारखे गोड असणाऱ्या माणसाला मुंग्या लागो तर वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
Happy birthday.
Thank you.
मग मुंग्या तर लागायला पाहिजे तर साखर पडलं. या या लवकर विश करायला. हा हा वाट बघत थांबला.
Thank you. Thank you.
पाया पडा की काकीचा. काकी तर तुमच्या पडू शकणार नाही. <laughs> आई ग, बघ माझा लेक, तूच म्हणते आगोपणा करतोय.
तू तर
<laughs> लगेच बरं तर झालं.
Thank you.
पाय पड आईच्या. हा ना हातात माझे. हा जावा आता, आम्हाला स्वयंपाक करू द्या.
आणि सगळा स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. आणि इथं आता मी लागले होते केक बनवायच्या तयारीला. तोपर्यंत रोहिणी आयुषला आणि आस्थाला आंघोळ घालती म्हटली, तर ती तिकडे गेले आणि मग मी लागले होते तयारीला. पण असं झालं की केकचं प्रीमिक्स रोहिणीलाच काल येताना घेऊन यावं लागलं, कारण घरात तर दुसरं नव्हतं आणि काल ती माहेरून येतानाच घेऊन आले, त्याच्यामुळे जरा बरं पडलं.
मग काय आहे?
केक बनवायचा बर्थडेला काकी.
पण हे काय आहे?
केकचे प्रीमिक्स आहे, ह्याचाच केक शिजून बनतो.
पीठ आहे काय?
आणि इथं बघू शकताय तुम्ही केकचं बॅटर आपलं रेडी आहे. तर आता पटकन केक ठेवते शिजायला. आणि इकडं आता आरव दादाचे मला 100 प्रश्न चालू आहेत तोपर्यंत, काय करायचं कसं बनवायचं हे सगळं तुम्ही आता ऐकलं. तर हे बघा, दोन केले केक, म्हणजे एक हार्ट शेपचा बनवला आणि थोडंसं बॅटर शिल्लक राहत होतं, तर तोपर्यंत मुलांसाठी म्हणून छोटा दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवला, कारण केक आता क्रीम लावून परत तयार होईपर्यंत मुलांना काही दम निघणार नाही. तोपर्यंत इकडे मी तुम्हाला दाखवते बघा इकडं काय चाललंय रोहिणीचं. हे बघा.
हा धर लवकर.
काय झालंय
धर लवकर.
बघू. आज मला वाटतंय रोहिणी तुझा बर्थडे आहे, पण आज 100% तुझा एकदा होईना बीपी लो होणार आहे.
दमली अगं पोरगा किरकिर आंबट लागायला लागली.
होय अगं, आयुष जरा किरकिर करायला लागलाय जास्त, थोडी तब्येतही ठीक नाही.
बरं दे ते पाणी.
की फोन वाजतात.
तर इथं तुम्ही बघू शकता, हे बघा जो दुसरा आपण छोटावाला केक केला होता तर तो एकदम छान आपला मस्त शिजलेला आहे. एक 20 मिनिटात तो शिजला आणि ह्याला एक 35 ते 40 मिनिट गेले ह्याला, कारण हा मोठा केक आहे आणि जास्त आहे ना. हे बघा इथं बघू शकताय एकदम छान असा मस्त शिजलेला आहे आपण. तर हे बघा इथं काढून घेतलेलं आहे मी. ह्याला तर थोडासा छान असा थंड होऊ देते, त्याच्यानंतर आपण परत त्याचं डेकोरेशन करू. आणि इकडे तोपर्यंत मी छोटासा केक तुम्हाला दाखवते. हे बघा आता हा पूर्णपणे थंड झालेला आहे ना, त्याच्यामुळे काढलाय हा. तर बघा किती स्पंजी बनलेला आहे एकदम मस्त असा. हे बघा इकडे मुलांचा कालवा सुरू होता, त्यांना कधी एकदा केक खातोय असं झालं होतं. तर हा त्यांनाच कट करून आहे असा विदाऊट क्रीमचा दिला त्यांना खायला. तर हे बघा किती स्पंजी झालाय ना, दिसतंय ना.
हितनं म्हण की जोरात म्हण.
इथं म्हटलं थोडंसं रोहिणीसोबत प्रँक करू म्हणून तिला सांगितलं केक फुगला नाही वगैरे असं तसं, म्हटलं पटकन आतमध्ये येईल. तर पुढे तुम्हाला पाहायचं.
पिलू आले का ठीक तुझं? चिले आयुष <laughs> किती मोठे डोळे ते गोलू तुझे रे, है ना?
मम्मा माझे केक बनवलाय.
कधीच्या कधी बाहेर आहे. अगं केकच फुगला नाही, कसलाच फुगला नाही. मी तुला म्हणत होते ना प्रेमिस चिकट वाटते जरा चिकट, मला वाटतं ती डेट बघून आणलं होतं ना.
बघ चांगला.
बघ की. मी म्हणलं तो ये ना मला दमली का ना.
अगं ते मोबाईल आणला त्याला म्हणत होती आणि मग थांब.
अच्छा ए थांबा तो ग लगेच उचलून पी.
भारी फुगले ना. हा
ही उशीर झाला दम गार्डन आहे आयुष, हात लावून बघा की. ती म्हणताय येल्लो येल्लो माझा आहे येल्लो, कोणी बनवलाय येल्लो, मला बनवलाय म्हणतोय.
हा किती भारी हा किती छान आहे.
<laughs>
चांगलं आहे प्रेम, चांगलं आहे, चांगलं फुगलं.
मी म्हणलं बघू माझ्या करावं तुझी जरा.
मला
हा, हा.
त्याच्यावर क्रीम टाक.
हा, क्रीम टाकायची टाकायची, थंड होती की जरा त्याला. इकडं चाललंय व्हिप क्रीम तयार करायची. हा. स्वतःच्या बर्थडेच्या केकमध्ये स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन चालू आहे. हा. आणि इकडं आरव दादा चालू आहे काकीला हेल्प करायची. झाली की बनत आले ना?
अजून टाइम लागेल थोडं हलते.
हा, होय होय, हे झाले.
ती एकाच दिशेने फिरवायचं.
हम्म.
तेवढं मुरतं तेवढं मुरतं चांगलं लागतंय असं जरा ज्यूस काय.
त्याला अजून वर थोडं टाकायला लागली, त्याला कमी पडलं.
Tom and Jerry. Baba
हा, माहिती आहे की पुढचं.
Papa O O Mummy C C Papa O
बस एवढं राहिलं.
हा हा,
Mummy C Coco Cola.
मला काय करायचं सांगितलं.
घालते ह्याला, 2 मिनिट थांबते.
तसं मला वैभवचा कॉल आला होता, त्याला मी बोलेपर्यंत रोहिणीनं केक असं व्यवस्थित कट करून घेतला होता 2 पार्टमध्ये. आणि इथं आता बघा मी इकडं क्रीम लावते केकला, तोपर्यंत इकडं रोहिणीनं ओलं खोबरं जे होतं काढलेलं नारळाचं, तर त्याचं थोडंसं म्हटलं आपण आईस्क्रीम बनवूया म्हणून ते थोडंसं काढलं होतं साईडला, तर ती बारीक करायला लागली होती त्याच्या तयारीला. आणि इथं बघू शकताय बघा आता केक डेकोरेट करायचा चालू आहे आणि आम्ही ओरिजिनल गुलाबाचे फुलंच लावलेले त्याला इथं बघा, घरचीच आहेत आपली.
व्हिडिओ जास्त भारी भारी दिसत.
हा? म्हणजे ही इथं द्यायची का नाही म्हणते
वरती का?
आता केकवर पडशील.
ही व्हिप क्रीम साठी बसलेले दोघ जण आहेत, राहिलेली क्रीम खायसाठी.
मला किरी.
छान दिसते अगं.
आई, मला किरी पाहिजे.
कोपऱ्यात तर टोक आली नव्हती ना मग अशी.
हा ओ.
आई. नाही. काय नाही. आई, मला किरी पाहिजे.
एक.
टॉम अँड जेरी सारखी भांडणारी आमची दोन आता कशी मिळून खायला लागलेत राहिलेल्या पातेल्यातली व्हिप क्रीम. हा.
हम्म.
दादा, इकडे बघ की. दादा. ए बघ की.
ए आयुष, टायमा नको जाऊ, तीन तीन नको काढू.
ए दादा.
बघ ग,
बघ की. बघ की.
मागणं थोडं वेगळं आलं.
हा, असू दे, पण छान आलं, मस्त दिसायला.
तसं आपण म्हणतो तसा तसा पण झाला असता ते. असे पूर्ण सगळे स्टार असे सगळे केलं असते ना, असं पूर्ण एकसारखं तसं बी झालं असतं.
हा हा, तसं बी चांगलं झालं असतं. एकदा स्टार द्यायला लागले देतच बस वाटतंय. <laughs>
दादा, नाकात गेली केक.
आणि इथं बघू शकताय बघा असा आपला हा केक बनलेला आहे. आणि म्हणजे असं जास्त प्रॉपर मला असं त्याचा फिनिशिंग नाही देता आलं, पण जसा येईल तसा मी केलेला आहे. तर कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. हे बघा जवळून पण दाखवते तुम्हाला.
बघा तयार होऊन आली, एकदम मस्त कडक दिसते. <laughs> हा, रोहिणीनं जी साडी नेसली आहे ना, जी दीपक दाजींनी गिफ्ट केले बर्थडेसाठी, पुण्याने येतानाच घेऊन आले होते, रात्री दिले, त्याच्यामुळं रात्री काय आम्हाला शूट घेता नाही आलं. <laughs> त्याच्यामुळे डायरेक्ट तिने घातलेली दाखवते तुम्हाला. हे तर आता आम्ही ऑप्शन करून घेणार आहे आणि आता आम्ही निघालोय बाहेर सेलिब्रेशनसाठी. बघू आत्ती. हा, तुमची पण साडी छान दिसते. आत्ता येताना हा अजून भारी दिसले असते. हा छान दिसते म्हणजे सोलसोलीत म्हणजे असं हलकी फुलकी पण घालायला बरं वाटतंय ना. आयुष बघू बघू. ओ
छान दिसतो या.
चला. हा मग भैयानं बहिणीच्या आवडीचा ड्रेस घातलाय. हा, भैयाने बहिणीच्या आवडीचा शर्ट घातलाय म्हणलं. निघतंय का नाही?
तर पुढचा पण पार्ट खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि खूप स्पेशल पण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बाकीचा पार्ट उद्या पाहायला भेटेल. ब्लॉग खूप मोठा होता त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये अपलोड करते, तर बाकीचं सेलिब्रेशन तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच. तर इथंपर्यंतचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तर तोपर्यंत हा ब्लॉग एन्जॉय करा आणि पुढं तुम्हाला मी दाखवलेलंच आहे, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया येईल आपला ब्लॉग कसा असणार आहे ते. So bye bye.